आताचं जसं कलियुग एवढं जास्त चरमवर आहे ना, इथे आल्या आल्या बाकीच्या गोष्टी खूप इफेक्ट करायला लागतात आपल्यावरती. बाहेरचे संस्कार लहानपणापासून बघा ना, आता वर्ष दोन वर्षाची मुलं मोबाईल घेऊन बसतात, बरोबर?
हो.
तर मग त्या गोष्टी तर खूप क्षीण होत जातील ना आतलं, कारण आता एवढं सगळं आहे बघायला, माणूस का आपल्या आत.
हां.
पहिलं ना असं खूप साऱ्या लोकांनी रिसर्च केलंय, वेस्टर्न कंट्रीमध्ये पण आपण जर बघितलं तर असे खूप रिसर्च झाले त्याच्यामध्ये ना, लोकांनी रिसर्च करून पुस्तक पण लिहिलंय त्याच्यावरती.
ओके.
असे डॉक्टर आहेत ज्यांनी पाच वर्षापर्यंतच्या मुलांवरती रिसर्च केलंय आणि त्यांना तीन हजारापेक्षा जास्त मुलांवरती केलं आणि त्यांना ऐंशी टक्के लोकांचं असं दिसलं की त्यांना त्यांचं पास्ट लाईफ आठवतं.
हं.
त्याच्यामध्ये डॉक्टर टिम टकर आणि डॉक्टर इयान स्टीव्हन्सन म्हणून आहेत, त्यांनी पुस्तकं पण लिहिली आहे रिसर्चवरती, children who remember their previous life, अशा प्रकारचं.
okay.
तर हे सगळं रिसर्च झालेलं आहे, पण आपण त्या एन्व्हायरमेंटमध्ये मुलांना ठेवतच नाही ना. किती भक्तीमध्ये टाकतोय, किती अध्यात्मामध्ये टाकतोय, किती प्रार्थना करतायत मुलं.
हां.
मुलं कंटिन्यू मोबाईल घेऊन टी व्हीवरती बसलेत तर मग कसं दिसणार?
हां. करेक्ट.